मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. आज का नाही आपण एक वेगळा पदार्थ बनवणार आहे. काय झालं, काल काल रात्री आमच्या घरी ना पाहुणे आलेली आणि त्यांच्यासाठी बनवलेलं मटण, तर ते मटण शिल्लक राहिल्यामुळं का नाही मग आता ते टाकून कसं द्यायचं, म्हणून आपण का नाही बिर्याणी पद्धतीने त्या रश्श्यापासून आणि त्या पिसांपासून का नाही आपण भात बनवणार आहे. तर त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ना ते पाहून घेऊया. तर हा मी ना रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे, स्वच्छ निवडून घेतलेला आहे. नंतर आपल्याला तो धुवायचा आहे. आणि हे मटण आहे रात्रीचं, बोकडाचं मटण आहे, ह्याच्यात पिसं सुद्धा आहेत, बघू शकता तुम्ही. मस्त असं मटण बनवलेलं रात्री आणि ते शिल्लक राहिलेलं. तर त्यासाठी मी काय घेतलेलं आहे, एक टोमॅटो चिरून घेतलेला आहे, एक कांदा चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर, थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे आणि आपला सगळा खडा मसाला घेतलेला आहे, मिरं घेतलेले, लवंगा घेतलेले आहे, दालचिनी, तमालपत्र, थोडंसं जिरं, हळद, घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेले आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर आहे ना आपण हे फोडणीचं साहित्य भाजून घेऊया. हा का चुलता पेटलेलीच आहे आपली, याच्यावरती मी पातेलं ठेवते. आता हे पोरांना शाळेत जायची गडबड होती म्हणून अगोदरच अर्धा स्वयंपाक झालेलाच आहे, भाकरी झालेल्या होत्या, त्यामुळे आपली चूल पेटलेली होती. आता पातेलं ठेवलेले, आता ह्याच्यामध्ये ना मी तेल घालते गरम करायला. दोन पळ्या तेल टाकते. तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता त्याच्यामध्ये मी हा खडा मसाला टाकते. जरा हलवून घ्यायचं. आता रात्री मटण बनवलेलं होतं, त्याच्यात तर आपण मसाला टाकलेलाच आहे, तरी सुद्धा अगदी बिर्याणी सारखा ना भाताला स्वाद यावा ना म्हणून आपण ह्यो खडा मसाला वापरतोय. आता ह्यो खडा मसाला आपल्याला जास्त भाजून घ्यायचा नाही, कारण खराब करपतो. आता ह्याच्यामध्ये मी टाकते कांदा. कांदा आपल्याला चांगला लाल असा भाजून घ्यायचा आहे. कांदा पण भाजलेला आहे आपला. आता ह्याच्यामध्ये पण मी एक चमचा जिरं टाकते.
ही दोन चार पानं कढीपत्त्याची घेतलेली ती टाकते. टोमॅटो चांगला आपल्याला ही मिश्रण आहे ना आपल्याला चांगला असं भाजून घ्यायचंय. एक जीव झाला पाहिजे त्याचा आपल्याला. हळद टाकते एक चमचा. कुठलाच पदार्थ का नाही जरी शिळा जरी राहिला तरी ते काही बनवून त्याचा उपयोग करता येईल असा आपल्याला हा पदार्थ बनवायचा आहे. वाया असा कुठलाच पदार्थ जाणार नाही असा. चांगलं मिश्रण भाजलेले. दोन चमचे मी घरचा कांदा लसूण मसाला घेतलेला. आता रात्रीच्या मटणात तर आपण टाकलेलाच होता, तरी सुद्धा मी ह्याच्यात घेतलेला आहे. चांगलं असं मिश्रण हे परतून घ्यायचंय आपल्याला. मस्त असा वास सुटलेला आहे. पोरं सुद्धा आवडीने खात्यात बघा असलं. आता ही मसाला शिजण्याकरता मी थोडस पाणी ओतते, म्हणजे हे टोमॅटो आणि कांदा आहे ना आपला शिजला जाईल. आता हे मसाला शिजस तोपर्यंत आहे ना आपण हा हा तांदूळ घेतलेला आहे ना हा धुवून घेऊया. ही तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. अजून एका पाण्याने धुते. त्या पद्धतीने मी तांदूळ धुवून घेतलेला आहे. पाच मिनिटं झालेली इथं आपला मसाला बघा मस्त असा शिजलेला आहे. आता ह्या मसाल्यामध्ये ना आपण हे धुतलेलं तांदूळ टाकायचं. तर मस्त असं हलवून घ्यायचंय ह्याला आपल्याला. मटणामध्ये आपण मीठ टाकलंच होतं तरी सुद्धा आपण मीठ टाकणार आहे. चवीपुरतंच आपल्याला टाकायचंय, जास्त नाही टाकायचं कारण खारट होईल. आता हे मिश्रण आपल्याला चांगलं असं हलवून घ्यायचंय, सगळा एकजीव करायचा आहे आपल्याला. आता हे रात्रीचे जे मटणाचं कालवण आहे ते आपण ह्याच्यामध्ये ओतणार आहे. मस्त एकजीव असा हलवून घ्यायचंय. बघू शकता तुम्ही, वास सुद्धा सुंदर येतोय, दिसायला बी छान दिसत. अगदी बिर्याणीच्या पद्धतीने आपल्याला हा भात बनवायचा आहे. अजून आपल्याला भात शिजण्यासाठी ना पाणी ओतते. आता थोडंसंच पाणी ओतते. आता ह्याला जाळ लावून आहे ना आपण दहा मिनिटं असा हा तांदूळ शिजवून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपले भात झालाय का बघूया. दहा मिनिटं झालेली इथं मस्त असा आपला भात तयार झालेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम असा सुटसुटीत मस्त असा. हा बघा भात सुद्धा आपला शिजलेला आहे. तर आता हे ना मी खाली घेते. अगदी तुमच्या बिर्याणीला माग सारल असा हा भात तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आता याच्यावरून आहे ना आपण कोथिंबीर टाकूया. परत सगळा हलवून घेते मी. मस्त असा भात झालेला आहे आपला. त्या ताटामध्ये काढते.
अजून भात खूप सुंदर झालेला आहे आणि वास सुद्धा छान सुटलेला आहे. तर मग मंडळी चला, आमची आजची जर रेसिपी आवडली असेल तर आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कसा काय झालाय का नाही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. तर चला मंडळी, भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.